नेहमी एकसारखा डोसा खाऊन तुम्हाला पण कंटाळा आला असेल तर मग ही क्रिस्पी डोशाची रेसिपी तुमच्यासाठी. आज आपण साऊथ इंडियन डिश हिरव्या मुगाचे डोसा करणार आहोत. नमस्कार, मी प्रेमा, प्रेमाज होम ब्लॉगमध्ये तुम्हाला खूप खूप मनापासून स्वागत करते.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिले मी इथे मूग आणि तांदूळ दोन्ही एकत्र करून रात्रीच भिजत घातलेले होते. मूग आणि तांदूळ रात्रीच भिजत घातल्यामुळं मूग तांदूळ दोन्ही चांगलं फुलतात आणि डोसा पण क्रिस्पी होतोय. एक वाटी मूग घ्यायचं आणि पाऊण वाटी एवढं तांदूळ घ्यायचे आणि दोन्ही एकत्र करून भिजत घालायचे. हे सगळं आता मी एका मिक्सर भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घालायचा.
कांदा घातल्यामुळं डोस्याला चांगली चव येते. आता यामध्ये दोन ते तीन कळ्या लसूण घालून घ्यायचे आणि थोडीशी कढीपत्ता घालायचा. दोन एक किंवा दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घालायचं. दुसरं कोणतं पाणी न वापरता आपण मूग आणि तांदूळ भिजत घातलेलं तेच पाणी ह्यामध्ये घालून डोशाचं पीठ असते त्याप्रमाणे हे पीठ वाटून घ्यायचं. अगदी बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. आपण नेहमी डोश्याचं पीठ असते ना, अगदी तसंच मी वाटून घेतलेलं आहे. आता इथे मी पाऊण वाटी एवढं बारीक रवा घालून घेतलेला आहे. ह्यामुळे ना डोसा बऱ्याच वेळ कुरकुरीत राहतोय. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. एका डायरेक्शनमध्ये फिरवत फिरवत मिक्स करून घ्यायचं.
व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवून घ्यायचं.
तोवर इथे डोस्याला लावायला चटणी बनवून घेऊयात. चटणीला लागणारे साहित्य सात ते आठ लसणाचे कळ्या, ओलं खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता, उडद डाळ, चणा डाळ म्हणजे हरभरा डाळ, कांदा आणि हिरवी मिरची. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर चणा डाळ घालायची म्हणजे हरभरा डाळ दोन चमचे घालायचे आणि उडद डाळ दोन चमचे घालायचे आणि हे चांगलं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. दोन्ही व्यवस्थित लालसर होईल झाल्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घालायचा आणि कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचं.
त्यामध्ये एक हिरवी मिरची घालून घ्यायची आणि वल्लं खोबरं घालायचं. लसूण घालून घ्यायचं आणि थोडीशी कढीपत्ता घालायचा. कांदा, लसूण, कढीपत्ता, मिरच्या सगळं चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. कोथिंबीर घातल्यानंतर ह्यामध्ये आता एक चमचा हळद घालून घेतलेली आहे. चटणीला चांगली अशी चव येऊ दे आणि झटपटीत होऊ दे म्हणून मी इथे काश्मीरी लाल मिरची घालून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आता गॅस बंद करून द्यायचं. आता हे सगळं मिश्रण गार होऊ द्यायचं. गार झाल्यानंतर हे सगळं मिश्रण मी एका मिक्सर भांड्यामध्ये काढून घेते आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊन बारीक अशी चटणी वाटून घेणार आहोत. ह्या पद्धतीने फार पातळ नाही किंवा फार जाड नाही अशी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. आता डोस्याचं पीठसुद्धा व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि व्यवस्थित फर्मेंटसुद्धा झालेला आहे. इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेले होते. तवा गरम झाल्यानंतर कांद्याने मी तेल लावून घेते. तव्याचं तापमान कमी करण्यासाठी पाणी मारून घेतलेले आहे. आता एक पळी चमचा डोस्याचं मिश्रण घ्यायचं आणि पळी न उचलता एका दिशेने हळूहळू गोल गोल फिरवत जायचं. त्यामुळे आपला डोसा व्यवस्थित होतोय आणि पळीला सुद्धा चिकटत नाही. गॅसचं फ्लेम अगदी लहानच ठेवायचं, अजिबात मोठं ठेवायचं नाही. इथून पुढं आपली प्रोसेस सुरू होणार आहे. आता थोडं ह्यावर तेल सोडून घ्यायचं आणि डोसाला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता आपण मगाशी केलेली चटणी एक चमचा घेऊन डोस्याला व्यवस्थित सगळ्या बाजूने लावून घ्यायचं. डोस्यावर व्यवस्थित चटणी पसरून घेतल्यानंतर आता ह्यावर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिटांसाठी चांगलं वाफू द्यायचं. आता आपला हा डोसा तयार झालेला आहे. बघा, हा डोसा अगदी कुरकुरीत, अगदी झटपटीत होतोय. रंगसुद्धा अगदी लालसट आलेला आहे. चटणीबरोबर खायला हा डोसा छान लागतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच झटपटीत आणि छान छान रेसिपीसाठी चॅनलला subscribe करा. बाय.